नमस्कार. येत्या 2 डिसेंबरला देगलूर शहरात नगर परिषदेच्या निवडणुका पार पडणार आहेत. तत्पूर्वी जर आपण शहरात राजकीय वातावरण पाहिलं तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना शिंदे गट जोरदार प्रचार करत आहेत. परंतु या प्रचारात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने सरशी घेतल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण शहरातील प्रभाग क्रमांक 13 अ मधील उमेदवार पुष्पाताई बाबुराव उल्लेवार यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या प्रभागातील नेमक्या समस्या काय आहेत, येथील प्रलंबित प्रश्न कोणते आहेत, भविष्यात त्या भावी नगरसेविका म्हणून निवडून आल्या तर त्या येथील जनतेसाठी काय काय विकास कामं करतील, याबद्दल आपण त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम ताई आणि दादा नमस्कार.
नमस्कार.
देगलूरकरांना तुमचा परिचय करून द्या.
पुष्पाताई बाबुराव उल्लेवार.
मी माजी नगरसेवक शैलेश बाबूराव उल्लेवार.
ताई, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की तुम्ही यंदा पहिल्यांदाच निवडणूक लढवताय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून लढवताय, परंतु यापूर्वी तुमचा जो मुलगा आहे शैलेश उल्लेवार ते काँग्रेसमध्ये होते, तर मग हे पक्ष बदलाचं नेमकं कारण काय?
हे पक्ष बदलण्याचं कारण म्हणजे माझा मुलगा काँग्रेसमधून अगोदर 5 वर्ष नगरसेवक होता.
हं,
त्याच्याकडून आमच्या 13 वार्ड क्रमांकमधले कामं पूर्ण झालेले नाही आहेत, अर्धवट कामं राहिलेले आहेत.
हं.
मग ते कामं पूर्ण करण्यासाठी मला पक्ष बदलावा लागला.
अच्छा दादा, याबाबत तुम्ही काय बोलाल?
सर्वप्रथम नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2016 या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार होतो आणि आमच्यासोबत सर्व प्रभागातून अतिशय तरुण वर्गातील सर्व भागातील तरुण उमेदवार हा काँग्रेसच्या पाठीमागे होता.
हं,
कारण मागच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेवर होती. त्यामध्ये अँटी इन्कम्बन्सी ज्याला म्हणतो, सत्ता परिवर्तनाचे वारे, त्या अनुषंगाने एक तरुण वर्ग पेटून उठला होता.
हं,
पण दुर्दैवानं सर्व तरुण वर्ग निवडून आल्याच्या नंतर तत्कालीन नगराध्यक्षांनी आपण एकला चलोरीची भूमिका राबवली.
हं. अच्छा.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांच्यासोबत निवडून आलेले नगरसेवक दुरावले, जेणेकरून आपल्या भागातील जे काही समस्या असतील, प्रश्न असतील, त्या आम्ही जेव्हा जेव्हा मांडत होतो तेव्हा तेव्हा त्यांनी सातत्याने त्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम केलेलं आहे.
हं,
त्यामुळं काँग्रेसमधील जे काही 12 नगरसेवक निवडून आले होते ते अध्यक्षाच्या मनमानी कारभारामुळं ते 10 नगरसेवक हे काँग्रेस पक्षामधून दुरावलेले आहेत.
अच्छा.
त्या संबंधी आम्ही तत्कालीन पक्षाचे जे काही वरिष्ठ नेते होते त्यांना आम्ही वारंवार तक्रारी केल्या, पण त्यांच्याकडूनही हा प्रश्न सुटला नाही. त्यामुळे आजची जी काही काँग्रेसची परिस्थिती आहे अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. त्यामुळं तुम्ही जर पाहिलात की 2016 ते 2021 पर्यंत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आला होता, जो मागच्या कार्यकाळामध्ये भूमिगत गटार योजना असेल, 54 कोटीची भूमिगत गटार योजना होती. आज तागायत आज देगलूर शहरातली जी काही परिस्थिती आहे की भूमिगत गटार योजनेचं काम कुठंपर्यंत आहे नेमकं तत्कालीन नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांना यांनाही माहीत नाही. यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आम्ही वारंवार याची तक्रारीसुद्धा केलेलं होतं, पण नगराध्यक्षांनी विरोधी पक्षातल्या तत्कालीन विरोधी पक्षातल्या नगरसेवकांना, गटनेत्यांना सोबत घेतल्यामुळं त्यामुळं यावर कोणताही मार्ग निघालेला नाही. त्यामुळे संपूर्ण देगलूरवासी हा भूमिगत गटार योजनेचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. त्याचबरोबर नगरपरिषदेच्या पाणीपुरवठा जी काही योजना आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात विजेचं बिल येत असतं. त्यामुळं शासनाचे जे काही स्कीम आहेत, योजना आहेत, त्यामधून नगरपरिषदेमार्फत तिथं सोलार सिस्टीम करटखेड येथे बसवण्यात आलेली आहे. पण त्याचाही काम बोगस झाल्यामुळं ते सोलार सिस्टीम पूर्ण कार्यक्षमतेने ती चालू नाही. त्यामुळे अगोदर जेवढं वीज बिल येत होतं आजही त्याच प्रमाणात वीज बिल आहे. तर मग 5-10 कोटी जे नगर परिषदेने खर्च केलेला आहे त्याचा सर्वसामान्य जनतेला काय उपयोग झालेला? तुम्ही जर मार्केटमधले मोंढा मार्केट असेल, मंजुनाथ उडपी हॉटेल समोरचा रोड असेल, तुम्ही जर पाहिलात की 8 दिवसात तिथं सिमेंट रोडवर डांबर टाकण्याचं काम करण्यात आलेलं आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी बाब कोणती नाही. त्यामुळं जे काही बोगस कामं आहेत त्यामुळं आम्हालाच जेव्हा आम्ही निवडून आल्याच्या नंतर 2016 ते 2018 1-1.5 वर्ष हा कारभार सुरळीत होता, पण नगराध्यक्षांनी नंतर एकला चरोलीची भूमिका घेतली, त्यामुळं नगरसेवक त्यांच्यापासून दुरावले आणि भ्रष्टाचार फार मोठ्या प्रमाणात बोकाळला गेला. त्यामुळे राज्याचे नेते अजित पवार हे महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणात जी काही आता राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, सौ विजयमाला बालाजी टेकाळे, लक्ष्मीकांतजी दिगंबररावजी पदमवार, त्यानंतर ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर, त्यामुळं वरिष्ठ लोक आणि कनिष्ठ म्हणजे ज्युनियर तरुण वर्ग यांचा जो कॉम्बिनेशन आहे तो तरुण वर्ग आणि शिक्षण प्लस ज्येष्ठांचं मार्गदर्शन हा सगळ्यांचा संगम म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून शहरात मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करण्यासाठी हा सर्व तरुण वर्ग आज राष्ट्रवादीच्या मागे उभा आहे.
ओके.
ताई, दादांच्या आणि मगाशी तुमच्याही बोलण्यात उल्लेख आला की जे माजी नगराध्यक्ष होते काँग्रेसचे, त्यांच्याकडून तुम्हाला विकास कामांमध्ये अडथळे येत होते, त्यामुळे तुम्ही पक्षबदलाचा निर्णय घेतला. परंतु आत्ताच्या ज्या राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत विजयमाला बालाजी टेकाळे, यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटतो?
ह्यांचा अनुभव मला मॅडम, कारण का ते एकमेव स्त्री आहेत, त्यांनी सगळ्याला मिळून मिसळून राहणारे महिला आहेत. त्यांनी आम्हाला पण धरून चालतील आणि आमचे जे काही समस्या राहतील त्यांनी सोडवतेतच, म्हणून आम्ही ह्या पक्षामध्ये त्यांच्यासोबत आहोत.
बरं. प्रभाग 13 मध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणकोणते प्रश्न प्रलंबित आहेत आणि तुम्हाला कदाचित येथील जनतेने संधी दिली भावी नगरसेविका म्हणून, तर तुम्ही प्रामुख्याने कोणते प्रश्न सोडवण्यावर भर द्याल?
मी मॅडम हे बघा, मी कोणाच्या पण सुखादुखाला जाणारी महिला आहे आणि कोणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहिले, समजा कोणाच्या डिलिव्हऱ्या वगैरे करायच्या राहिले, मी माझं घरचं सगळं काम सोडते आणि त्यांच्या मदतीला धावते आणि रात्रभर जरी गरज भासली त्यांच्यासोबत राहण्याची, ते पण मी त्यांच्यासोबत राहून त्यांच्या सुखादुखामध्ये मी सामील होते आणि जेवढं होते माझ्याकडून तेवढं मी त्यांना म्हणजे जीव लावून मदत करून त्यांच्यामध्ये मी सहभागी होते.
बरं.
हां.
दादा, तुम्ही इथूनच नगरसेवक होता, तुम्हाला काय वाटतं की या प्रभागामध्ये कोणत्या अशा समस्या आहेत किंवा कोणते प्रलंबित प्रश्न आहेत ज्याकडे तुम्ही भविष्यात निवडून आल्यानंतर प्रामुख्याने लक्ष द्याल?
सर्वप्रथम माझा जो प्रभाग क्रमांक 13 आहे त्यामध्ये फुलेनगर आणि जिया कॉलनी हा भाग काही दलित वस्ती, काही मुस्लिम भाग म्हणून परिचित आहे. मी मागच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात तत्कालीन नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांना माझ्याकडं दरवर्षी दिलेले निवेदन, लेखी निवेदन, त्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, नगराध्यक्ष असतील आणि तत्कालीन मुख्याधिकारी असतील, या सर्वांना वारंवार तिथं जो पावसाळा असेल किंवा दैनंदिन नळ सुटलेला प्रश्न असेल तो फुलेनगर भागात मोठ्या प्रमाणात पाणी येत असतो. त्यामुळं मी लेखी तक्रारी करून सुद्धा अध्यक्षांच्या मनमानी कारभारामुळे तो प्रश्न सुटला नाही. त्यामुळं मला त्या भागाचा प्रश्न, त्या भागातील प्रश्न सोडवण्यासाठी मला पक्ष सोडण्यासाठी भाग पडलेला आहे. त्यामुळं जो नगर परिषद कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ते RTO कार्यालय इथला जो नालीचा भाग आहे तो नालीचा सिमेंट नाली मजबूतीकरण करण्याचं काम हा प्राधान्याने करायचा आहे. त्याचबरोबर जिया कॉलनीमधील रफाई फंक्शन हॉलमधील जो नालीचा प्रश्न आहे आणि AMG function hall मागे जो नालीचा प्रश्न आहे तो नालीचा प्रश्न सोडवण्यासाठी काल विजयमाला बालाजी टेकाळे व बालाजी टेकाळे यांनी संयुक्त भेटी देऊन त्यांच्या वैयक्तिक मालमत्तेतून AMG function हॉलच्या बाजूला असलेली जी काही नाली आहे त्या पाण्याचा निचरा होण्यासाठी त्यांनी वैयक्तिक आपल्या जागेतून 3 फूट जागा देण्यासाठी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी राजी झालेले आहेत. त्यामुळं तो एक नालीचा प्रश्न मिटलेला आहे. पण जो छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ते RTO कार्यालय हा एक प्रश्न आहे आणि आमचा जो भाग आहे तो नवीन वसाहत म्हणून उपलब्ध झालेला भाग आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात जे काही भौतिक सुविधा असतील त्यामध्ये रस्त्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा नाना नानी पार्क असेल, एखादा बचत गटाचा जो कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिर असेल. मागच्या माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात जवळपास माझ्या प्रभागात एक 150 वृक्षारोपणाचे कार्यक्रम झालेले आहेत.
अच्छा.
त्यामध्ये रक्तदान शिबिरसारखे कार्यक्रम झालेले आहेत, धार्मिक कार्यक्रम झालेले आहेत, प्रबोधनात्मक कार्यक्रम झालेले आहेत. त्यामुळं विकासासोबत जे काही सामाजिक उपक्रम आहेत त्या उपक्रमात मोठ्या प्रमाणात आम्ही हिरारीने भाग घेतलेला आहे. पण आम्हाला ज्या पद्धतीनं नगराध्यक्षांचं मदत असायला पाहिजे होती ती मदत झाली नाही. त्यामुळे आजची जी काही शहरात तुम्ही काँग्रेसची अवस्था पाहत आहेत त्यामुळं मोठा एक वर्ग, मोठा तरुण वर्ग, व्यापारी वर्ग, शिक्षक, युवक हा काँग्रेसपासून दुरावलेला आहे. त्यामुळं आमच्या ज्या प्रभागातले जे काही राहिलेल्या समस्या असतील ते पूर्ण क्षमतेने करण्याचे प्रयत्न आम्ही आगामी काळात करू.
दादा, आता तुमच्या आई यांना निवडणूक लढवत आहेत, परंतु त्यांच्याबरोबरच तुम्हीही अगदी पुढाकार घेऊन या प्रभागासाठी काम करताय, करत आले आणि पुढेही कराल. तर मग जर ताई भविष्यात भावी नगरसेविका म्हणून निवडून आल्या तर तरुणांचे, म्हणजे तुम्ही तरुण चेहरा आहात, तर मग या प्रभागातील असो किंवा ओव्हरऑल देगलूर शहरातील असो, तरुणांचे कोणते प्रश्न सोडवण्यावर तुम्ही जास्त भर द्याल?
सध्याची जर परिस्थिती पाहिला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये देगलूरमध्ये तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न आहे. त्यामुळे जे काही नामांकित कंपन्या आहेत राज्यातील, जिल्ह्यातील किंवा विभागातील, त्यांचे जे कार्यमेळावे आहेत किंवा नोकर भरतीसाठीचे जे काही बेरोजगारांसाठी मेळावे वर्ग असतील त्यांचा मेळावे घेणे, त्यांचे मेळावे घेणे, त्याचबरोबर महिलांच्या जे शासनाचे जे काही स्कीम्स आहेत, आता महायुती सरकारमध्ये मोठ्या प्रमाणात बचत गटांसाठी जी काही निधी उपलब्ध होत आहे, त्याचबरोबर लाडकी बहीणसारख्या जे काही योजना चालू आहेत, त्यामुळे जे काही शासनाचे योजना आहेत त्यामध्ये घरकुल योजना असेल, या सगळ्या योजना गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं एक काम म्हणून नगरसेवक असेल किंवा नगरसेविका असतील ते शासनाचे जे काही योजना असतील किंवा नगर परिषदेमार्फत जे काही योजना असतील, अपंगाच्या योजना असतील, जे अपंगाला नगर परिषदेनं त्यांच्या निधीतून 3% निधी खर्च करण्याची जी काही भूमिका आहे ते सर्वसामान्य वर्गापर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठी आम्ही ती तात्काळ भूमिका घेऊ.
ताई, भविष्यात येथील जनतेने तुम्हाला संधी दिल्यास तुम्ही एक महिला म्हणून तुमच्या प्रभागातील महिलांसाठी काय कराल?
माझ्या प्रभागामध्ये बघा मॅडम, महिलांसाठी मी बचत गटासाठी त्यांचं होईल तेवढं म्हणजे मदत करेन. आणि दुसरं जे निराधार आहेत, ज्यांचे कुठं निराधार रुकले ते निराधारचे कामं करून देऊ. ज्यांचे कुठं लाडकी बहीण वगैरे असेल त्यांचे पण आम्ही कामं करून देऊ. आणि महिलेला सक्षम बनवू की महिला आज काय आहे हे त्यांना आम्ही हे करून देऊ. त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे राहू आणि होईल तेवढं त्यांना म्हणजे स्वतःवर अवलंबून राहण्यासाठी प्रयत्न करू. हे माझे हे आहेत.
शेवटच्या प्रश्नाकडे वळते. या प्रभाग क्रमांक 13 अ मधील मतदारांनी, येथील जनतेने तुम्हाला भावी नगरसेविका म्हणून का निवडून द्यावं?
मॅडम, जे 5 वर्ष माझा मुलगा शैलेश उल्लेवार जे होता, मी त्याच्यासोबत पण मी हे भूमिका मी तयार केली. मी कोणाच्या बी ह्याच्यामध्ये जाऊन मदत करणे, त्यांच्या ह्याच्यामध्ये सहभाग होणे आणि कोणाच्याही मदतीला धावणे, कोणत्याही संकटाला तोंड देणे, हे जनतेसाठी हे उमेदवार चांगला आहे, हे जनतेचे विचार होते. म्हणून मला ह्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा लागला म्हणून.
बरं.
हां,
दादा, तुम्ही काय बोलाल यावर की प्रभाग क्रमांक 13 मधील जनतेने उल्लेवार परिवाराला पुन्हा का संधी द्यावी?
आमचा प्रभाग देगलूरमध्ये सर्वात शेवटचा प्रभाग म्हणून उल्लेख आहे आणि हा प्रभाग नवीन वसाहत म्हणून ओळखीचा आहे. त्यामुळे या भागातील जे काही भौतिक सुविधा असेल त्या भौतिक सुविधा आम्ही उभा केलेला आहे. तर त्याचंच जर एक उदाहरण द्यायचं गेलं तर गांधीनगर स्थापना, तहसील कार्यालयासमोर गांधीनगर आहे, त्या गांधीनगरची स्थापना जवळपास 1955 ते 60च्या दरम्यान आहे. म्हणजे ते नगरी स्थापन होऊन 60 वर्ष झालेली आहे.
अच्छा.
पण त्या भागामध्ये आजपर्यंत एकही सिमेंट रस्ता नव्हता 2016 पर्यंत. पण माझ्या कार्यकाळात त्या भागामध्ये जवळपास नवीन 9 सिमेंट रस्ते झालेले आहेत.
बर.
त्याचबरोबर तिथं जलवाहिनी टाकण्याचं काम सुद्धा माझ्या कार्यकाळात झालेलं आहे. त्यामध्ये गणपती मंदिर सारख्या जो भाग आहे तिथं जो मोठा 50 फूट रुंदीचा जो रस्ता आहे तो सुद्धा माझ्या कार्यकाळामध्ये झालेला आहे. दत्त मंदिर परिसरामधील जे काही नवीन पाण्याची लाईन टाकणी असेल, त्याचबरोबर सिमेंटचे रस्ते असतील, नाली असेल, म्हैसाई मंदिर असेल, त्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात सिमेंट रस्ते झालेत, ते आजपर्यंत कधीच झालेले नव्हते. त्यामध्ये बापूनगर असेल, या भागात मोठ्या प्रमाणात जलवाहिनी टाकणे असेल, सिमेंट रस्ते असतील, पाण्याची पाईपलाईन असेल किंवा सौर ऊर्जाचे बल्ब असतील, त्याचबरोबर विद्युत पोल उभा करणे.
सौर ऊर्जेचे बल्ब म्हणा.
माझ्या 2016 ते 2021च्या कार्यकाळामध्ये जे महाराष्ट्र शासनाची MSCB कार्यालयामार्फत जे काय IPDS योजना आहे त्या IPDS योजनेतून जवळपास 170 पोल माझ्या या प्रभागात हा उभा करण्यात आलेला आहे. त्यामुळं विजेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, जवळपास 4 किलोमीटर अंतराचा जो माझा प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये पहिल्यांदाच जलवाहिनी या माझ्या कार्यकाळामध्ये झालेली आहे. त्यामुळे जे काही प्रयत्न होतील, भांडून असतील, सभागृहात बोलून असेल, ते पार पाडण्याचं काम केलेलं आहे. पण काही जे काही कामं राहिलेली आहेत शिल्लक, ते शिल्लक राहिलेले काम आम्ही येणाऱ्या काळात ताकदीनं काम करण्याचा प्रयत्न करू. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून लक्ष्मीकांतजी पदमवार तसेच सौ विजयमाला बालाजी टेकाळे या सर्वांच्या माध्यमातून जिल्ह्याचे नेते लोकनेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून शहरामध्ये मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्याचं कामासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी परिवार एकत्र येऊन त्यासाठी आम्ही उभे राहू.
आणि देगलूरच्या विकासाचे पण कामं करू आम्ही. जे झाले नाहीत, जे काँग्रेसच्या काळात जे झाले नाहीत ते कामं आम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून हे राहिलेले कामं पूर्ण करून देऊ.
देगलूर नगरपरिषद देगलूर सार्वत्रिक निवडणूक 2025. आजच्या या नगरपरिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व जिल्ह्याचे नेते लोकनेते प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ विजयमाला बालाजी टेकाळे तसेच प्रभाग क्रमांक 13 अ चे उमेदवार सौ पुष्पाताई बाबूराव उल्लेवार व प्रभाग क्रमांक 13 ब चे उमेदवार साईकुमार अरविंदराव गंधपवार या नावासमोरील घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करावं व येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देगलूर शहरात मोठ्या प्रमाणात विकास होईल या निमित्ताने आम्ही तुम्हाला आश्वासित करतो. धन्यवाद.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं की पुष्पाताई आणि शैलेश दादा यांनी प्रभाग 13मध्ये आतापर्यंत त्यांनी काय काय विकास कामं केली आहेत आणि भविष्यात निवडून आल्यानंतर ते येथील जनतेसाठी एक या प्रभागाच्या प्रगतीसाठी कशा प्रकारे काम करतील याची अतिशय चांगली माहिती दिलेली आहे. उमेदवारांच्या अशाच मुलाखतींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.